नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे शिवसेना नेते प्रकाशजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कैलासवासी हरिभक्त पारायण सीताबाई नकुल पाटील मोफत डायालिसिस कक्षाचा लोकार्पण सोहळा पडघा येथील चिंतामणी हॉस्पिटल येथे संपन्न झाला. शिवसेना नेते प्रकाशजी पाटील यांच्या शुभ हस्ते डायालिसिस कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी स्वरूपानंद स्वामीजी, प्रकाश पाटील साहेब, विष्णुदादा चंदे, गुरुनाथ जाधव, पंचायत समिती सदस्य भगवान सांबरे, रवींद्र विशे, पडघ्याचे सरपंच शैलेश बिडवी, विलास पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदी अनेक चाहते यावेळी उपस्थित होते. उपस्थितांनी चिंतामणी हॉस्पिटलच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रकाश पाटील यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माऊली सामाजिक विकास संस्था, चिंतामणी हॉस्पिटल ह्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झाला. चिंतामणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ड्रामा युनिटचे सर्वेसर्वा मयूर दुबेले आणि इरफान शेख असून पडघ्यात हॉस्पिटलच नसल्याने अनेकांना उपचाराअभावी प्राणही गमवावे लागले आहेत. हे लक्षात घेता पडघ्यात माफक दरात गरजू व गरिबांना उपचार मिळावेत ह्या उद्देशाने चिंतामणी हॉस्पिटल पडघ्यात उघडण्यात आले. चिंतामणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ड्रामा युनिट उत्तम सेवा देत आहेत. अगदी कमीत कमी वेळेत उत्तम प्रकारची वैद्यकीय सेवा चिंतामणी हॉस्पिटल येथे उपलब्ध असून महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत सुविधा असून dialysis centre, sir chemotherapy, kidney stone surgery, cancer surgery, स्त्रीरोग तज्ज्ञ, शंभरपेक्षा जास्त प्रकारच्या सर्जरी येथे उपलब्ध आहेत. तीस बेडने चिंतामणी हॉस्पिटल सुसज्ज असून accident, trauma unit, I C U, isolation room, well equipment operation theatre, dialysis unit, pharmacy, pathology, X-ray, ॲम्ब्युलन्सची सोय असून orthopaedic surgery, laparoscopy surgery, gynaecologist, O N C O surgery, neuro surgery, urology surgery, physiotherapy, cardiologist, E N T, ophthalmologist यासारख्या अनेक उपचार येथे माफक दरात केले जातात. माऊली सामाजिक विकास संस्था व चिंतामणी हॉस्पिटल ह्यांच्या सहकार्याने आज कार्यक्रम संपन्न झाला.
मी डॉक्टर निखिल गरत आहे. अ, मी M B B S M D medicine आहे. इकडे माझ्या अंडरमध्येच पेशंट असतात व माझ्या मागे दहा त- सलग सुपर स्पेशालिटीची टीम व आपल्या इंटेन्सिव्हिस्टची टीम पण आहे, जी चोवीस तास सेवा देण्याच्या कार्यरत असतात. आपल्याकडे महात्मा फुलेंची योजनासुद्धा आहे, ज्याच्यामार्फत किडनी स्टोनचे सर्जरी झाले, कॅन्सरचे सर्जरीचे किमोथेरपी झाले व स्त्रीरोगचे जे जे आजार आहेत त्यांच्यावर मोफत आजार व आपण जेवढा सुविधा देऊ शकतो तेवढा गव्हर्नमेंटच्या मार्फत आपण फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो आहे. व सी एम फंडची पण आपल्याकडे तरतूद केलेली आहे, ज्याने आपण अजून लोकांना कमीच्या कमी दरात आपण त्यांच्या मोफत ऑपरेशन व जे शस्त्रक्रिया असेल ते आपण पार पाडूया. मार्च रोजी आज आपल्या प्रकाशजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या चिंतामणी हॉस्पिटल पडघा येथे डायलिसिस सेंटरचा लोकार्पण केलेलं आहे. तर या सेवेमार्फत आपल्या पडघा व आजूबाजूच्या गावांना मोफतमध्ये डायलिसिसची सुविधा प्राप्त होईल व आजूबाजूच्या गावाच्या प्रत्येक जणांनी ज्यांना गरज आहे डायलिसिसची त्यांनी भरघोस मदती आपल्या जे जे काम आहेत करणारे, जसे की आपले इरफान सर आहेत आणि माऊली डिजिटल प्रिंट्सचे आहेत मयूर सर, त्यांच्यामार्फत आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना मोफत डायलिसिसची सुविधा प्राप्त होईल ही आशा करतो आहे. आपलं चिंतामणी हॉस्पिटल हा तीस बेडचा आहे. इथे सहा बेडची I C U I C यूची सुविधा आहे व इमर्जन्सीचे सगळे सामग्री व जे पण इक्विपमेंट गरजेचे असतात, जे की इमर्जन्सीला हँडल करायला उपयोगी येतात, ते सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तरी आपण मागच्या दोन वर्षापासून ही हॉस्पिटलची सुरुवात केलेली आहे. तर आतापर्यंत तीनशेहून अधिक सर्जरीज आपल्याकडे एकदम सुखरूप झालेले आहेत आणि पेशंटचं चांगलं रिस्पॉन्ससुद्धा आहे. तरी आता ह्या पाटील साहेबांच्या आशीर्वादामुळे आपल्याकडे डायलिसिसची पण मोफत योजना अवेलेबल झाल्यामुळे याच्यात पण अजून भर येणार आहे आपल्या सुविधा प्रोव्हाइड करण्याच्या उद्देशाने.
पडघ्यातच राहतो. दोन वर्षापासून आपल्या चिंतामणी हॉस्पिटल च्या माध्यमातून आपण इथे आरोग्यसेवा उपलब्ध कर करून देत आहे. या यामध्ये आप आपल्या परिसरात पडघा हा जवळपास शंभर गावांची बाजारपेठ असलेला छोटंसं शहर आहे. आपल्या परिसरात खूप कामगार वर्ग आणि शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तर यां यांचा बघता आरोग्याच्या ह्याच्यात त्यांना खर्च, हॉस्पिटलचा खर्च पेलण्याची जी क्षमता आहे खूप क कमी प्रमाणात आहे. आणि ते त्यांचा विचार करता आपण महात्मा महात्मा फुले आरोग्य योजना हे इथं असली तर आपल्याला चांगले चांगले कमीत कमी अल्प दरात शस्त्रक्रिया, आरोग्यसेवा आणि याच उद्देशाने आम्ही हा हॉस्पिटल सुरू केलेला आहे आणि या याच्या पुढेही चांगल्यात चांगल्या सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याकडे वेगवेगळ्या सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट अवेलेबल आहेत. मुंबई, ठाण्या आणि कल्याणसारख्या शहरात जे कन्सल्टंट उपलब्ध असतात ते आपल्या पडघ्यासारख्या छोट्याशा शहरामध्ये आपण उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या परिसरातील जे गरीब गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रत्येक गावोगावी जाऊन आम्ही मोफत कॅम्प, शि वैद्यकीय शिबिर राबवत आहोत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्र पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आपण मोफत डायलिसिसचं युनिट पण आपण चालू केलेलं आहे. तरी आपल्या परिसरातील सर्व नागरिकांनी, म्हणजे ज्यांना गरज आहे मोफत डायलिसिसची, त्यांनी या से या सेवेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
प्रकाशमय वाटचाल चालू असतानाच आज सन्माननीय शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज चिंतामणी हॉस्पिटल पडघा येथे त्यांच्या मा मातोश्री सीताबाई नकुल पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने एक कक्ष उभारून तिथे डायलिसिस सेंटर आज त्यांनी चालू केलेलं आहे. आणि गेली तीस चाळीस वर्षाचं त्यांचं पडघा परिसरातील काम बघता एक अवलिया या आमच्या पडघा विभागाला त्यांच्या माध्यमात प्रकाश पाटील साहेबांकडे बघितलं असता हे सर्व कुठेतरी फोडून निघते असं आम्हाला वाटते. आणि आज त्यांचा आज वाढदिवस आहे, अतिशय गोड दिवस त्यांच्या आयुष्यात आज आलेला आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
वाढदिवसाच्या निमित्ताने इकडं डायलिसिस जे आहे त्याचं उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे. आणि चिंतामणी हॉस्पिटलचं जे आहे सोशल काम चांगलं आहे. लोकांकडं पैसे असोत पैसे नसोत उपचार देत आहे. आणि त्याच्या ह्याच्यामुळं आपण हे जर मोठ्या शहरात जर गेलो आणि जर तसं अपेक्षा जर ठेवल्या तर कोणीही ते आपल्याला मदत करणार नाही. परंतु ग्रामीणमध्ये आजही ती माणुसकी आणि तो आपलेपणा आहे. चिंतामणी.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.